काकी आल्यात आमच्या समोरच्या. आणि आणि पुढे आणि पुढील काळातील नवीन उमेदवार सुद्धा आलाय. काही वर्षांनी त्यांना सुद्धा हळदी कुंकवाला बोलवलं जाईल इथे. ते आता चेहरा दाखवत आहेत, सेलिब्रिटी आहेत ते आमच्या इथल्या. आज हळदी कुंकू आहे. ते जुने सोसायटीमधील तसेच आजूबाजूच्या ओळखीच्या सर्व महिलांना आज घरी बोलवलं आहे. तेजू, काय आहे हे? अष्टरची फुलं.
फुलं.
हे एक एक महिलेला एक देणार की दोन?
एक.
आणि त्याच्यासोबत
तिळगुळ वाण.
Okay, very good.
आज तिचा बर्थडे आहे.
तनिष्का, बर्थडे तुझा?
आम्ही मोठा केक आणलेला आहे आणि काय आणलेलं आहे?
चॉकलेट.
चॉकलेट आणलेले आहेत.
तेजूने छान रांगोळी काढलेली आहे आणि आता ती दिवा ठेवते. मस्त छान काढले रांगोळी तेजू. तेजू आता ते पूजा करत आहे देवांची. तेजूने जे वाण आणलेले आहेत महिलांना देण्यासाठी, त्यांची आता पूजा चालू आहे. मस्तपैकी दोघीही तयार झालेले आहेत हळदी कुंकवाला. मम्मी सुद्धा तयार होते आणि आमची वसई विरारवरून काकी आले आणि तेजूची मम्मी सुद्धा आलेली आहे. आज हळदी कुंकू आणि तनिष्काचा वाढदिवस एकत्र साजरा केला जातोय. तरी तनिष्काचे औक्षण करताना तिची मम्मी तनिष्का, मजा आहे.
इकडे बघ.
सासू बघ खुश होते हा, सासू बोलल्यावर.
<laughs>
आणि तर ताई सासू बोलल्यावर खुश झाली.
मग सासू आहेत माझी ती बाई. मी डोळ्यात बघित भरले काय तुझ्या? नाही ना? बघ अरे वा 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 वा.
मस्त ऑप्शन चालू आहे तनिष्काच्या बर्थडेचं.
अरे वा, हा घे.
ओळखतं का?
अरे वा.
ठीक आहे. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tanishka, happy birthday to you.
Tanishka, happy birthday to you.
Happy birthday to you.
बाबू पाहिजे तुला?
हा, घे घे.
बाबू तुला पाहिजे?
तू भरव दादाला, तू भरव
बाबू.
दादाला बरोबर, दादाला बरोबर,
दादाला.
दादाला बरं.
डाव्या हातात बरोबर.
हा, व्हेरी गुड. चॅनलला सांग तेजू, त्यांना सांग काय ते.
काय
सांग सांग तेजू, एकदा सांग त्यांना, ताईंना सांग काय करायचं आहे.
काय नाही.
अरे असं कसं, मग चॅनलचे सबस्क्रायबर कसे वाढणार आपल्या?
कसं बरोबर आहे.
मग काय बोलायला नको, सांग त्यांना काय करायचं ते.
काय नाही, तुम्ही सांगा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लाईक.
पहिले सबस्क्राईबच करा पण. हा, तुम्ही पण करा, तुम्ही मोबाईल वापरता आता सगळेजण. हा.